Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळात यंदा अनेक दिग्गज नेत्यांना नारळ देण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त केले जात होतं. त्यातलंच एक नाव होतं ते म्हणजे ravindra chavan यांचं. फडणवीस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे खास असलेले आणि पक्षातील आक्रमक चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रवींद्र चव्हाणांना मंत्रिपद न मिळाल्यानं त्यावेळी अनेक तर्कवितर्क लावण्यात आले होते. मात्र चव्हाण यांच्यावर कोणती तरी मोठी जबाबदारी देण्यात येणार असल्यानंच त्यांचं मंत्रिपद काढण्यात आलंय असं देखील अंदाज त्यावेळी लावले जात होते. अखेर हे अंदाज खरे ठरताना दिसले. भाजप हायकमांडनं ravindra chavan यांची पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती केली. तसंच येत्या दोन महिन्यांनी ते भाजप प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सांभाळतील असं देखील आता बोललं जात आहे. भाजपनं ravindra chavan यांच्यावर नेमका डाव का खेळलाय? ravindra chavan यांना कार्यकारी अध्यक्ष करून भाजपनं काय साध्य केलंय? कोणाचा गेम केलाय? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Ravindra Chavan यांच्या गळ्यात कार्यकारी अध्यक्षपदाची धुरा टाकण्याचं पहिलं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जवळचे आहेत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असल्यानं राज्याचा गाडा हाकताना महाराष्ट्र भाजपच्या संघटनेकडे त्यांना जास्त लक्ष देता येणार नाहीये. त्यामुळंच आपला विश्वासू व्यक्ती राज्यस्तरीय संघटनेत नेमकं गरजेचं होतं. त्यात ravindra chavan हे अगदी फिट बसतात. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही आपल्या मर्जीतला नेता कार्यकारी अध्यक्षपदी हवा होता असं देखील बोललं जातंय. लोकसभेच्या निवडणुकीवेळी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी R S S बाबत विधान करत म्हटलं होतं की भाजपला आता आर एस एसची गरज नाहीये. त्यामुळेच संघ नाराज झाला होता, लोकसभा प्रचारापासून दूर गेला आणि भाजपला त्यावेळीच मोठा फटका देखील बसला होता. नंतर भाजपनं संघाशी मिळतं जुळतं घेतलं. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झाला आणि महाराष्ट्र तसेच हरियाणाच्या निवडणुकीत भाजपच्या विजयात संघानं महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि ravindra chavan कार्यकारी अध्यक्ष अशा जोडगोळीच्या माध्यमातून महाराष्ट्र भाजपवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पूर्ण होल्ड आपल्याला पाहायला मिळेल. ravindra chavan यांच्या गळ्यात कार्यकारी अध्यक्षपदाची धुरा टाकण्याचं दुसरं कारण म्हणजे ते मराठा चेहरा आहेत. राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून निकाली लागलेला नाहीये. त्यातच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे भाजपची इमेज डॅमेज झाली आहे. मराठा समाजाला आरक्षण न मिळण्याला देवेंद्र फडणवीसच जबाबदार असल्याचा प्रचार मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेला केल्यामुळं भाजपला त्याचा मोठा तोटा सहन करावा लागला होता. विधानसभेला मात्र लाडकी बहीण योजना किंवा अनेक योजनांच्या प्रभावामुळं मनोज जरांगे फॅक्टर गायब झाला आणि भाजपनं घवघवीत यश मिळवलं. परंतु देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाल्यानं त्यांना घेरण्यासाठी मनोज जरांगे पाटील किंवा अन्य मराठा संघटनांकडून आंदोलन छेडलं जाऊ शकतं आणि सरकारला अडचणीत आणलं जाऊ शकतं. आता हाच धोका ओळखून ravindra chavan यांच्यासारख्या मराठा समाजाच्या नेत्याला कार्यकारी अध्यक्षपदाची धुरा देण्याचा डाव भाजपनं खेळलाय असं देखील म्हणता येईल.
आज सध्या तरी मराठा समाज हा भाजपकडे वळलाय. अशावेळी मराठा समाजाची नाराजी ओढून घेणं भाजपला नक्कीच परवडणार नाहीये. त्यातच ravindra chavan हे फक्त मराठा चेहरा नाहीयेत, तर हिंदुत्वाचा चेहरा म्हणूनही समोर आलेत. त्यामुळे हिंदुत्वाची धार आणखीनच बोथट करण्यासाठी ravindra chavan यांचा वापर भाजपला करता येणार आहे. ravindra chavan यांच्या गळ्यात कार्यकारी अध्यक्षपदाची धुरा टाकण्याचं तिसरं कारण म्हणजे शिंदे गटाला शह देणं. अलीकडच्या काळात ravindra chavan हे भाजपचे ठाणे जिल्ह्याचे एकनाथ शिंदे म्हणून ओळखले जात होते. भाजपला सत्तास्थानी नेण्याच्या एका मोहिमेचा प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका बजावल्या. त्यातच एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि चव्हाण यांच्यात अनेकदा खटके उडल्याच्या बातम्याही समोर आल्या होत्या. शिंदे गटाच्या कोकणातील इतर नेत्यांशी चव्हाण यांचे म्हणावे तसे चांगले संबंध नाहीयेत. कोकणात ठाकरे गट नेस्तनाबूत झाल्यानंतर भाजपला खरं आव्हान कुणाचं असेल तर ते शिंदे गटाचं असणार आहे. विधानसभा निवडणुकीत कोकणात भाजपने पंधरा जागा जिंकल्यात, तर शिंदे गटानेही पंधरा जागांवर आपला दबदबा कायम ठेवलाय. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाणे तसेच कोकणात भाजपला खरा सामना असेल तो शिंदे गटाचाच. एकनाथ शिंदे यांचं ठाण्यावर वर्चस्व असल्यानं जिल्ह्यातील सहाही महापालिका निवडणुकीत ते जोर लावणार हे तर फिक्स आहे. तसा जोर इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा शिंदे गटाकडून पाहायला मिळेल. ठाणे आणि कोकणात शिंदे गटाला यश मिळालं तर त्याचा मोठा फटका हा भाजपलाच बसेल हे अगदी उघड आहे. अशावेळी शिंदे गटाला लगाम घालण्यासाठी त्यांचा तोडीस तोड आक्रमक नेता म्हणून ravindra chavan यांची निवड योग्य ठरते. ravindra chavan यांनी यापूर्वी सुद्धा अनेकदा रामदास कदम यांच्यासारख्या शिंदे गटाच्या अनेक नेत्यांना अंगावर घेऊन पक्षवाढीचं काम केले. त्यामुळं शिंदे गटाला ते चेकमेट करू शकतात असं कदाचित भाजप हायकमांडला वाटत असावं. ravindra chavan हे ज्या डोंबिवलीमधून येतात ती डोंबिवली म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला. उच्च शिक्षित कट्टर संघ स्वयंसेवकाचे ठिकाण म्हणजे डोंबिवली. अशा वर्तुळात ravindra chavan यांच्या राजकारणाचा राजकीय श्रीगणेश झाला. एक आक्रमक तरुण, त्यानंतर कार्यतत्पर नगरसेवक, सांस्कृतिक कामांना आर्थिक पाठबळ देणारा नेता, आमदार, मंत्री आणि आता महाराष्ट्र भाजपचा कार्यकारी अध्यक्ष असा प्रवास करत ravindra chavan यांनी पक्षावर चांगलीच पकड मिळवली. यापूर्वी दोन हजार चौदा मध्ये Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली भाजपला महाराष्ट्रात एकशे बावीस जागा जिंकता आल्या होत्या. नंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. तर यंदा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात एकशे बत्तीस जागांवर भाजपनं आपला विजयी झेंडा फडकवलाय. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाल्यानं आता काँग्रेस अजूनही मरगळलेल्या अवस्थेत असताना सक्षम असा विरोधी पक्ष नेताच महाराष्ट्रात नाहीये. अशावेळी भाजपसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीचा फायदा ravindra chavan कितपत उचलतात आणि पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुकीत किती यश मिळवून देतात याकडे सर्वांचंच लक्ष असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं?
ravindra chavan यांची महाराष्ट्र भाजपच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड करण्याचा निर्णय योग्य आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.